आपल्याकडे आज ससून हॉस्पिटलचा पूर्वी काळ दोन दिवसापूर्वी अहवाल आला होता आज आपण काही क्युरीवरती परत पाठवून तो अहवाल परत मागला होता आज त्यांचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे त्या अहवालानुसार त्याच्यामध्ये डॉक्टर गैसास जे आहेत मंदिर हॉस्पिटलचे त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा केला आहे निष्काळजीकरण केलेला आहे असा उपनियन आल्यानंतर आपण आज तो गुन्हा दाखल केलेला आहे त्या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलंय काय चुका झाल्या त्यांच्याबरोबर याच्यामध्ये तेच विषय आहे की साडेचार तास पेशंट्स हॉस्पिटलला होते त्यांच्या ओपडीमध्ये होते त्यांच्या असेसमेंट रूममध्ये होते तरी त्यांनी ट्रीटमेंट सुरू न करता त्या ठिकाणी वेळ काढला त्याच्यामुळे नंतर कॉम्प्लिकेशन तयार होऊन त्याच्यामध्ये जी मयत आहेत पेशंट त्यांचा मृत्यू झाला असा अहवालामध्ये नमूद केलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा एक नुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्यावर कलम काय सांगतो सर नेमका हा गुन्हा काय एकदा एक्सप्लेन कराल याच्यामध्ये मेडिकल प्रॅक्टिशनरने त्यांच्या कर्तव्यामध्ये काही ड्युरिंग प्रोसिजर काही निष्काळजी पण झाला असेल तर त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रोव्हिजन त्या कायद्यानुसार कलमानुसार आहे का दिनाथ मंगेशकर सुद्धा यामध्ये काही रोल आहे आपल्याकडे जे बीजे मेडिकल कॉलेजचा वैद्यकीय अहवाल जोडीफोड आहे त्यानुसार डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्यावरती हा गुन्हा दाखल केलेला आहे सर त्यांच्यावर काय म्हणजे बघितलं तर हॉस्पिटलच्या त्या काउंटरवर पैसे घेऊन उभे होते अर्थात हॉस्पिटल देखील ते पैसे घेतले नाही त्या दृष्टीने आपण काय त्यांच्यावर कारवाई करताय गुन्हा दाखल करताय कारण आपण सगळं सीसीटीव्ही फुटेज त्यांच्यावर ताब्यात घेतलंय आपण पूर्ण चौकशी करून तो जो अहवाल आहे आपला आमच्या पोलिसांचा तो अहवाल ससून रुग्णालय अर्थात बीजे मेडिकल कॉलेजची जी टीम आहे शासन निर्णयनुसार त्या टीमकडे पूर्ण चौकशी करून आवाज पाठला होता दे है कि है। त्या पूर्ण चौकशी अंतिम त्यांनी त्यांचं ओपिनियन दिलेलं आहे की याच्यामध्ये डॉक्टर सुशुल गैसास यांचा प्रथमदर्शनी रोल दिसत आहे त्यावरून आपण त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे कायद्यानुसार जे पुढची प्रक्रिया अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी पोलिसांनी करतील अटक होणार आहे मी तुम्हालाही सांगितलं का गुन्हा दाखल झाल्याची प्रक्रिया सुरू आहे गुन्हा दाखल झालेला आहे परंतु कुठली जी प्रक्रिया आहे तपास स्टेटमेंट बाकीच्या सगळ्या गोष्टी जे पोलीस सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पकडतील आपल्या सर्वांना तुम्ही जर गुगल जरी केलं त्याच्यात सगळ्या तरतुदी मेसेज केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे बेल ला जाऊ शकतात निश्चितच त्यांना तो अधिकार आहे कायद्याने दिलेला तर ते होऊ नये यासाठी आपण प्रिकॉशन काही घेणार आहोत ज्या ज्या सगळ्या गोष्टी प्रिकॉशनरी गुण घ्यायची गरज आहे त्या सर्व गोष्टी करतील जरी सुश्रांनी ट्रीटमेंट दिली असेल त्यांनी ते या गुन्ह्यात दाखल होत असेल तरी मग दिनानाथ मंगेशकरच्या कुठल्याच डॉक्टरने त्या महिलेवर ट्रीटमेंट केली नाही म्हणून दिनानाथ वर गुन्हा दाखल होऊ शकतो का या याच्यामध्ये शासनाची प्रोसिजर आहे जी आर आय चौदाचा त्याच्या जीआर नुसार जे आपल्याकडे रिपोर्ट आहेत सर्व हॉस्पिटलचे ते सर्व हॉस्पिटलचे रिपोर्ट आपण ससून हॉस्पिटलला पाठवले म्हणजे जे मेडिकल कॉलेजला पाठवले त्या अहवालानुसार त्यांनी सर्व त्यांची कमिटी बसले कमिटीच्या ओपिनियननुसार नुसार याच्यामध्ये फक्त सध्या डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्याबरोबरचा रोल निष्पन्न झालेला आहे त्यांचा हलगर्जीपणा किंवा निष्काळजीपणा या ठिकाणी चौकशीच्या अहवालामध्ये ओपिनियन जे आहे मेडिकल ओपिनियन याच्यामध्ये निष्पन्न झालेला आहे त्या रोलनुसार आपण तो आज गुन्हा दाखल केलेला आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर संशयित आरोपीशी तुमचा संपर्क झालाय का किंवा काही बोलणं झालंय का अटक करणार आहात का किंवा जो गुन्हा दाखल झालाय त्यामध्ये अटकेच काय आहे का आता तुम्हाला ते सांगतो की आता गुन्हा आज एफआयआर झाले ज्या कायदेशीर प्रक्रिया पोलिसांनी पार पाडल्या पाहिजे आहेत कायद्यानुसार त्या सर्व प्रक्रिया पोलीस पार पाडतील सर कायद्यानुसार जे कलम लावण्यात आले त्यानुसार मेडिकल लायसन्स जे आहे त्यांचं प्रॅक्टिशनर ते पण सस्पेंड होऊ शकतं का मी कॉमेंट करणं योग्य नाही या ठिकाणी जे अथॉरिटी आहेत मेडिकल कौन्सेस असेल किंवा आय एम ए असेल त्या सगळ्या गोष्टी किंवा ते प्रश्न त्यांच्याकडे कदाचित चालू असेल की नाही तुम्हाला ते सांगितलं की सध्या आता एफआयआर रजिस्टर्ड आहे कुठल्या ज्या प्रक्रिया आहेत तपास स्टेटमेंट्स बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सर्व पोलीस प्रक्रियेचा जो भाग आहे तो आता तुम्हाला प्रायमरी स्टेडला सध्या मी काही सांगत नाही परंतु सध्या या स्टेजला आज रोजी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे तर आता याच्यामध्ये जे आहे सध्या प्रथम शिल्ला आपण तो आता डॉक्टर देसाई यांचा रोल त्या ठिकाणी कमिटीने निष्पन्न केलेला आहे त्याच रोलनुसार त्याच कमिटीच्या ओपिनियनुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे आता पुढच्या तपासाचा पुढचा भाग आहे त्याच्या आधारे आपण त्याच्या आधारे आता हाच निष्कर्ष की डॉक्टर सुशोध गशास यांनी त्यांच्याकडे जे पेशंट होते आहे दोघे त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या ट्रीटमेंट करण्यामध्ये हायगाईपणा केला किंवा निष्काळजीपणा केला असं ओपिनियन त्यांनी त्या अहवालात दिलेलं आहे त्याच्यावरून हा पुढचा कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली अगोदरचे जे अहवाल होते त्यात त्याच्यावर ठपका ठेवला नव्हता क्लिनचीट दिली गेली होती मंगेशकर रुग्णालयाला आणि भेटाचा नाही तर दरम्यानच्या काळात असं काय घडलं की ज्याचा आधार घेऊन आपण हा गुन्हा दाखल तेच तुम्हाला सांगतो की डॉक्टरांची जी वैद्यकीय कमिटी आहे त्या कमिटीच्या रिपोर्टनुसार हा गुन्हा दाखल झालेला सर इतर कुठले असे जे हॉस्पिटल तीन चार ते सर हॉस्पिटलचे ट्रीटमेंट घेत होत्या त्याला सुद्धा कारणीभूत मानलं होतं या गोष्टी त्यांचा काही उल्लेख आहे का त्या अहवालामध्ये तुम्हाला ते सांगू सध्या आता जे अहवाल आपल्याकडे प्राप्त झाला आहे ज्यांच्यावरती तो ठपका ठेवलेला आहे डॉक्टर गणेश यांच्यावरती त्याच व्यक्तीवरती किंवा त्याच कन्सल्टवरती आपण तो गुन्हा दाखल केला आहे सध्या हा तपास प्रायमेरी स्टेजला आहे जसं तसं तपास पुढे जाईल त्याप्रमाणे ज्या काही गोष्टी निष्पन्न होतील त्याप्रमाणे पुढचे कायदेशीर कारवाई जी असेल ती पोलिस नक्कीच करतील आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका